G News, गणराज्य की बात.
किरण काळे यांची संग्राम जगतापवरती गहिरी टीका पहा. काय म्हणाले किरण काळे त्यांच्या एफ बी पोस्टवरती? संग्राम जगतापचं रक्त भगवं नसून हिरवं आहे. त्याचा राजकीय जन्मच हिरव्या रंगामुळे झाला आहे. हिंदू धर्मरक्षक एकच होते, ते म्हणजे आमचं दैवत स्वर्गीय अनिलभैय्या राठोड. केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी हा ढोंगी स्वयंघोषित हिंदू धर्मरक्षक होण्याचा प्रयत्न करतोय. मात्र बाप जन्मात याची कधीच हिंदू धर्मरक्षक अनिलभैय्या यांच्याशी तुलना होऊ शकत नाही. खरं हिंदुत्व काय असतं ते महाराष्ट्राला हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि अहिल्यानगरला हिंदू धर्मरक्षक अनिलभैय्या राठोड यांनी दाखवून दिलं आहे.